चला तर मग अशा गरमीमध्ये एकदम हलका फुलका आणि मस्त असा टेस्टी सर्वांच्या आवडीचा नाश्ता करूयात. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दीड कप बारीक रवा घेतला आणि अर्धा कप दही घालून घेतलं. थोडं पाणी घालून मिक्सरमधून आपण याला फिरवून घेऊया. मेजरमेंटसाठी तुम्ही वाटीचा किंवा कपाचा वापर करू शकता. सर्व बॅटर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं, चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि त्याला एक मिनटं फेटून घेतलं. एक दहा ते पंधरा मिनटं आपण त्याला झाकून ठेवूयात. तोपर्यंत बटाट्याची चटणी तयार करून घेऊयात. कढईमध्ये तेल, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेतला. अद्रक, लसूण आणि जिरं एकत्र ठेचून ते पण यामध्ये घालून घेतलं. छान असं लालसर होईपर्यंत परतून घेतलं. लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, धनेपूड आणि मस्त असं याला परतून घेतलं. आता यामध्ये उकडून घेतलेला बटाटा मस्त असा हाताने कुस्करून घालून घ्यायचा आहे, गाठी राहता कामा नये. मस्त असं याला आता दोन मिनटं आपण छान एकत्र होईपर्यंत परतून घेऊयात. छान असं परतून झालं की यामध्ये नंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं. अर्धा चमचा इथे आमचूर पावडर आणि थोडासा पाण्याचा शिपका दिला, म्हणजे जे आपलं जो मसाला तयार करतोय आपण बटाट्याचा तो कोरड कोरड राहू नये त्यासाठी. आता याला छान असं एक दोन ते तीन मिनटं मस्त असं परतून घेऊयात आणि नंतर याला थंड करून घेऊयात. बघा मस्त असा मसाला तयार झाला आहे आणि आता हा थंड पण झालेला आहे. परत एकदा थोडंसं याला मोकळं करून घेऊया. थंड झाल्यावर थोडं घट्ट होतं त्यामुळे. आता सालं काढून घेतले शेंगदाण्याचे भाजून आणि ते यामध्ये घालून घेतले. थोडी कोथिंबीर घालून घेतली आणि मस्त मिश्रण मिक्स करून आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता जे आपण दही आणि रव्याचं बॅटर तयार केलं होतं ते पण मस्त तयार झालेलं आहे. आता जो आपण मसाला तयार करून घेतला होता तो थंड झालेली आहे बटाट्याची चटणी, त्याचे एकदम छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊयात अशा पद्धतीने. आणि नंतर गॅस चालू करून घेतला आणि त्यावर आप्पे पात्र आपण तापायला ठेवून घेऊयात. तोपर्यंत बॅटरमध्ये मी अर्धा चमचा इतका सोडा घालून घेतला आणि त्याला मस्त असं एक मिनटभर फेटून घेतलं. आता मस्त असं आप्पे पात्र तापलेलं आहे, त्यावर तेल घालून घ्यायचं आणि एक एक चमचा यामध्ये छोट्या चमचाने जे बॅटर तयार केलेलं आहे आपण आपेचं ते घालून घ्यायचं. आणि नंतर जे बटाट्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून ठेवले होते ते सर्व आप्यामध्ये आपण घालून घेणार आहोत मध्यंतरी. आता नंतर त्यावरती परत जे बॅटर आहे ते एक एक चमचा घालून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि झाकून ठेवायचं आहे. एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घेतलं आणि त्यावर नंतर बॅटर घालून घेतलं एक छोट्या चमच्याने दोन चमचेभर. आणि बटाट्याची जी चटणी होती त्याची मस्त असा एक वडा तयार केला आहे मी, एक छोटा इडलीसारखा, आणि तो त्यावरती ठेवून घेतला आणि नंतर त्यावर परत बॅटर घालून झाकून ठेवलं. एक पाच मिनटं कमी गॅसवर आता हे आपण तसंच झाकून ठेवूया. तोपर्यंत आपले आप्पे बघूयात. आप्पे मस्त एकाइकडनं फुगलेले आहेत आणि झालेले पण आहेत. आता त्याला पलटी मारून घेतले सर्व आणि तेल घालून परत ते झाकून ठेवलं. तोपर्यंत हे जे आपण मोठी इडली तयार केलेली आहे, मसाला इडली, ती पण बघूयात मस्त अशी तयार झालेली आहे. काहीतरी मुलांसाठी नवं करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला माझा प्रयत्न कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता सर्व आप्पे मस्त असे भाजलेले आहेत, दोनही बाजूनी व्यवस्थित छान असा लालसर रंग पण आलेला आहे. आणि आपली ही जी मसाला इडली म्हणा किंवा डोसा म्हणा किंवा पॅटीस म्हणा, तुम्हाला जे आवडेल ते नाव तुम्ही देऊ शकता. मी सहज प्रयत्न केला आणि मस्त असं हे तयार पण झालेलं आहे आणि छान असं भाजलेलं पण आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. यासोबत तुम्ही पुदिन्याची चटणी पण बनवू शकता किंवा टोमॅटो सॉस आवडीनुसार कशाच्याही सोबत तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतं, सांबारसोबत पण मस्त लागतं. मस्त असे आप्पे तयार झालेले आहेत. मी इथे थोडी शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉसच घेतलेला आहे आणि मस्त असे हे हलके फुलके आप्पे तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.